आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
या वार्डामध्ये तेरा पॅनल नंबर तेरा या वार्डामधून आमचे अ, नगरसेवक जे आहेत रमेश अ, चव्हाणजी यांचा हा राशन वाटपचा कार्यक्रम सदाही चालू आहे. वीस वर्षापेक्षा अधिक वर्ष झालेले आहेत. नागरिकांसाठी दिवाळी सुख समृद्धी जावा म्हणून हे राशन वाटप त्यांना होत आहे. अगदी भावामध्ये अर्ध्या किमतीमध्ये अ, जवळजवळ चौदाशे साठ का चौदाशे ऐंशी अशा काहीतरी त्यांचा रेट आहे, परंतु त्यांना सातशेच्या या दरामध्ये त्यांना हे राशन वाटप होत आहे. आणि त्यांची दिवाळी अगदी अ, लोकांना अ, सुखसमृद्धी जावा म्हणून हा कार्यक्रम सतत चालू आहे, चालू राहणार पुढेही. त्यांना संदेश आहे त्यांच्यातर्फे की हा पुढेही चालू राहणार त्यांच्यासाठी. आणि दिवाळी ही चांगली त्यांनी मनवावा व स- आनंदाने म- मनवावा व घरामध्ये गोडधोड वगैरे त्यांच्या सगळ्यांच्या घरी व्हावा, हाच त्यांचा संदेश असतो की सगळ्यांनी दिवाळी वगैरे व्यवस्थित गोडधोड करून हा साजरा करावा, त्यांचा हा उद्देश आहे आणि सगळ्यांना नागरिकांना पण हा उद्देश आहे.
सलग वीस वर्ष झालं हा आमचा दीपावलीचा कार्यक्रम आहे. गरीब गरजू लोकांसाठी ही सु- सुखाची म्हणजे सोयीची दीपावली हो म्हणून त्यांच्यासाठी हा कार्यक्रम केलेला आहे. सलग वीस वर्षापासून हा कार्यक्रम आम्ही करतो. तीन हजार लोकांना आम्ही पहिले कुपन वाटले घरोघरी जाऊन, आणि कुपन वाटल्यानंतर आम्हाला हे सगळं कुपन घेणार, पैसे घेणार आणि पुढे जाणार. अर्ध्या किमतीमध्ये, अर्ध्या भावात हे लोकांसाठी आम्ही हा कार्यक्रम घेतोय. सातशे तीस रुपये अर्ध्या किमतीत हा दर ठेवला आहे, म्हणजे चौदाशे साठ रुपये हा एक खरा रेट आहे. आपण चौदाशे तीस ने केलेला आहे. स्थानिक नागरिकांना हाच संदेश देणार आहे की हे दिवाळी आपल्यासाठी सुख समृद्धी आणि भरभराटी जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.